महाराष्ट्रावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट. या तारखेपासून राज्यात पुन्हा पाऊस सुरू होणार, पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील हवामान पुन्हा एकदा खराब होणार आहे. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत असल्याचा अंदाज समोर आलाय. पंजाबरावांनी महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. पंजाबराव यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंत भाग बदलत अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा हवामान अंदाज लक्षात घेऊन वीस तारखेपर्यंत आपल्या शेतीची कामं पूर्ण करून घ्यावीत. विशेषतः ज्या शेतकऱ्यांची कांदा काढणी बाकी असेल त्यांनी वीस तारखेपर्यंत कांदा काढणी करून घ्यावी असं आवाहन यावेळी पंजाबरावांनी केलंय. पंजाबरावांनी वर्तवलेल्या सुधारित हवामान अंदाजानुसार एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर दरम्यान मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा सहित राज्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस पडणार आहे. या काळात राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वत्र पडणार नाही, पण भाग बदलत जोरदार पाऊस पडणार असा अंदाज पंजाबरावांनी दिलाय. तथापि एकोणीस डिसेंबरपर्यंत राज्यात थंडीची लाट राहणार आहे. म्हणजेच आजपासून पुढील सहा ते सात दिवस राज्यात चांगली कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे. पण वीस तारखेनंतर राज्यातील हवामान चेंज होईल. वीस तारखेला राज्यातील अनेक भागांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळणार आहे. यानंतर एक एकवीस डिसेंबर रोजी राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात होणार अशी शक्यता आहे. एकवीस तारखेला अवकाळी पाऊस सुरू झाला की थेट सव्वीस तारखेपर्यंत राज्यात अवकाळी पाऊस सुरू राहणार असा अंदाज आहे. त्यामुळे या काळात राज्यातील शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांची विशेष काळजी घ्यावी असा सल्ला यावेळी जाणकार लोकांनी दिलाय. एवढंच नाही तर सतरा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान तिरुपतीकडेही मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे जे लोक तिरुपतीला दर्शनासाठी जाणार असतील त्यांनीही या काळात विशेष सावध राहावे असा सल्ला यावेळी पंजाबरावांनी दिलाय. शक्यतो या काळात तिरुपती दर्शनाला जाण्याचा प्लॅन करूच नये, पण जर प्लॅन झाला असेल तर पावसाचा अंदाज घेऊन आपली काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी पंजाबराव यांनी केलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.